नमस्कार आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा कथा नकी भृगुषी गणेश पुराणाचे महत्त्व सांगतात सतू सांगू लागले भृगु ऋषींनी नंतर क्षणभर ध्यान करून सोमकांताच्या पूर्वकर्माचे अवलोकन केले आणि पुढे बोलण्यास सुरुवात केली ते म्हणाले राजा, राजा तुझे पूर्वजन्मीचे पाप इतके प्रचंड व भयंकर आहे की ते नष्ट करण्यासाठी कोणताही उपाय तुच्छच ठरेल तरीही तू जर गणेश पुराणाचे श्रवण करशील तर मात्र पापक्षालन होईल असे म्हणून श्री गणेशाच्या आठशे नामांनी अभिमंत्रित केलेले पवित्र पाणी त्यांनी सोमकांताच्या अंगावर शिंपडले ते पवित्र पाणी सोमकांताच्या अंगावर पडताच राजाच्या नाकातून एक अतिसूक्ष्म पुरुष बाहेर पडला आणि तो पाहता पाहता वाढतच चालला तो थोड्याच वेळात इतका प्रचंड वाढला की त्याची उंची सात वृक्षांहून अधिक झाली त्या पुरुषाचे डोळे लाल भडक होते व त्याच्या विस्तृत मुखातून लाल लाल जी बाहेर लोंबवत होती काळोखाला ही लाच वाटेल असा त्याचा वर्ण होता त्याच्या मुखातून कधी अग्नीच्या ज्वाळा बाहेर येत होत्या तर कधी रक्त पू वगैरे घाणेरडे पदार्थ बाहेर पडत येत होते तो आपले भयंकर दात कडा चावीत होता अशा प्रकारे तो रौद्रभीषण भयंकर पुरुष पाहून आश्रमातील सर्वजण त्याला घाबरून गेले तू कोण आहेस असा प्रश्न ऋषींनी त्याला विचारताच तो म्हणाला प्रत्येक प्राण्याच्या शरीरात वास्तव्य करणारा पाप पुरुष म्हणतात तो मीच आपल्या मंत्र प्रभावाने मी या राजाच्या शरीरातून बाहेर आलो यावेळी मी अतिशय सुक्षित झालेला आहे तरी मी काय खाऊ ते आपण सांगा आपण आता मला काहीच खायला दिले नाही तर मी आश्रमातील माणसे व हा सोमकांत आपल्या समक्ष खाऊन टाकीन त्याचप्रमाणे या राजाच्या शरीरातून आपण मला बाहेर काढलेत म्हणून मला राहण्यासाठी दुसरे ठिकाणही दाखवावे त्या पुरुषाचे हे बोलणे ऐकून भृगु ऋषी म्हणाले हे जर सरळ व उंच वाढलेले आंब्याचे समोर झाड दिसते आहे काय त्याच्या ढोलीत जाऊन बैस आणि झाडाची वाळलेली पाने खाऊन राहा सतू सांगतात भृगु ऋषींच्या आज्ञेप्रमाणे त्या पाप पुरुषाने त्या झाडाला स्पर्श करताच एका क्षणात त्या झाडाचे भस्म होऊन गेले परंतु त्या ऋषींच्या भीतीने तो पुरुष त्या भस्माच्या ढिकाऱ्यात लपून बसला हे पाहून ऋषी राजाला म्हणाले राजा तुझ्या अतिशय पापामुळे हा वृक्ष जळून भस्म झाला आता तू श्री गणेशपुराण श्रवण केलेस म्हणजे त्या पुण्याईने हा आम्र वृक्ष पुन्हा सजीव होईल व तू पापमुक्त होशील त्यामुळे राजा म्हणाला महाराज श्री गणेशपुराण मी कोठे पाहिले नाही व कधी ऐकलेही नाही ते करणारा पुण्यवान बघता मला कोठे मिळणार ऋषी म्हणाले पूर्वी ब्राह्मण देवांनी हे पुराण व्यासांना सांगितले व मी स्वतः ते व्यासांकडून ऐकले आहे तुझी इच्छा असेल तर मी तुला ते सांगेन या सरोवरात जाऊन प्रथम तू स्नान करून शुद्ध मनाने माझ्या ये त्यानंतर राजाने सरोवरावर स्नान केले व मोठ्या आनंदाने मी आजपासून गणेश पुराण श्रवण करीन असा संकल्प केला त्या संकल्पानेच त्या राजाचा रोग तात्काळ बरा झाला भृगु ऋषींच्या कृपेने त्याच्या शरीराची सर्वक्षते पूर्णत बरी झाली व त्याच्या सर्वांगातील कृमी नष्ट झाले त्यामुळे राजा फार आनंदित झाला त्यानंतर भृगु ऋषींनी राजाला आश्रमात आणून त्याला बसण्यासाठी आसन दिले त्या आसनावर विराजमान झाल्यावर दिव्य शरीर लाभलेला तो सोमकांत राजा ऋषींना म्हणाला महाराज केवळ संकल्पानेच माझी दुर्धर व्याधी नष्ट झाली ते हे पुराण महान आश्चर्यकारक असेल ऋषी म्हणाले यात शंकाच नाही अनेक जन्मातील पुण्य ज्याच्या गाठी असेल त्यालाच या पुराण श्रवणाचा अलभ्य लाभ घडेल हे पुराण जे श्रवण करतील त्यांची सप्तजन्माची पापे नष्ट होतील साक्षात ब्रह्म स्वरूप असलेल्या त्या गणेशाचे महात्म्य वर्णन करण्यास कोण समर्थ आहे प्रत्यक्ष सहस्रमुखाचा शेष सुद्धा त्याचं वर्णन करण्यास असमर्थ आहेत तरी त्या व्यासांकडून जसे ऐकले आहे तसे तुला सांगतो हे राजा श्री गजाननावर श्रद्धापूर्वक भक्ती असेल त्यानेच हे पुराण श्रवण करावे कथा नववी समाप्त श्री गणेशाय महा